कुठं आलोय? मंदिरात. आवाज येत नसेल. मी आणि सिया आम्ही आलोय मंदिरामध्ये, दुर्गा माताच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. आणि विहानला नाही आणलं कारण विहान म्हणजे मला जरा असं गर्दीत एवढं कम्फर्टेबल नाही वाटत, कारण खूप लांब आहे ना आणि खूप ट्रॅफिक असते, त्यामुळे मी विहानला घरीच ठेवले. फक्त सिया आणि आम्ही दोघी चाललोय. चला आता दर्शन घेतो आणि तिथे काढायची. हे बघा ही ओटी आहे. चला चल video.
आम्हाला आजीला भेटायचं होता. त्याचं कबड्डी आम्ही सासरा बघतो ना, ते म्हणा आजी आम्हाला गाठ पडाना झालाय.
Thank you, thank you, thank you so much.
तुम्हाला मी
ते मंदिरात आले ना मी सांगते तुम्हाला भेटायला. हां हो येणार आहेत.
येणार आहे. माझी दुकान तिकडे पलीकडे आहे आणि यांची इकडे आहे.
तिकडे. बरं बरं सांगते की भेटायला सांगते. बोल thank you बोल सिया. इकडे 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 असं असं. हां तर अंकलनी बघा सियाला बोलून दिलाय छान आणि आपले व्हिडिओज बघतायत हे. सियाने thank you बोलली ना.
काय मिळालं रे तुम्हाला? हे थांब. काय मिळालं? हे जाते रे धरती.
चला.
तसे पळायला सवय लागली तुला. हो, इथं पळायचं, इकडे पळायचं. ए तिकडे पण जाऊ नको आता, तिकडे पण जाऊ नको. ए
कुठं आहे? दिसलं नाही रे.
ए मुला, बलून
ए विहानकडे मारतो.
सिया त्याला पण जरा मारू द्यायचं.
कुणी आणला? मुला, बलून कुणी आणला?
हा हा, मार. हे भाई फुटण्यासारखं आहे ह्यो बलून. इथे चिकट टेप लाव तिथे.
कुणी आणला मुला? दीदीने आणला?
मम्माला दीदी.
कुठे गेलतो मम्मा आणि दीदी?
तू बता लिया है, तू बता लिया है.
ते कशाला आणलं रे?
काय बेटा
गाड्या संपली का?
असं दे की.
पुढच्या वेळेस
ते घेते, ते विहान घेते मग सियाला नसते.
पाठवलं.
सियाने घेतले की विहानला नसते.
आवाज बंद रे.
बरं बरं, आवाज बंद आहे.
दे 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 दे.
सिया घेऊ दे ना 2 मिनिटं तर.
आवाज बंद आहे की. हा, इथून इथे घेऊन म्हण असं. आवाज बंद पाहिजे, इकडे येऊन म्हण. हा म्हण.
आवाज दोघांचा बंद दोघांचा आवाज बंद पाहिजे.
होय होय, आवाज बंद आहे.
तरी लागते जाम जाम, इथं लागते जाम जाम.
हो हो, छडी लागले जम जम, विद्या लागले जम जम, छडी लागले झम झम, विद्या लागले झम झम.
तू आमचं थोडं म्हणतो का?
आता मी त्या ब्लॉक करत त्याला त्याला ते करायला पाहिजे आता. दोन तीन व्हिडिओ पाठवले पण चुकले यार. आता तुझं सायलेंट वाला पाठवलं का काय त्याला?
आम्ही ते बाजूला आणि त्यांच्या बाजूला त्यांचा स्टॉल होता बलूनचा. तर मला आजी आलेत का, आजीला मला भेटायचं आहे, खूप दिवस झालं मला भेटायचं आहे त्यांना. आणि मी टिकटॉकपासून त्यांना बघतोय आणि दर शनिवारी का मंगळवारी माधवनगरला जातात. म्हणजे त्यांना कोणीतरी सांगितलं की ते माधवनगरला भेटतील तुम्हाला, मग दर शनिवारी का मंगळवारी माधवनगरला जातात. मी म्हटलं असं काय नाही, काम असेल तर जातात म्हटलं, म्हणजे उगाच हेलपाटा त्यांना रोज व्हायला नको म्हणून. मंदिरा बाजूला मग मी म्हटलं मंदिरात आले की मी त्यांना सांगते तुम्हाला भेटायला, आणि त्यांनीच बलून दिला सियाला.
अरे वा, तर आम्ही नक्की भेटू जाऊन त्यांना, हा ना, गेलो गेलो दर्शनाला. याला बोलून दिला होय.
नाही, काय का ना? आई ना, ऐका ना, नाही, ऐका, ऐका. मला ऐका, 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 ऐका.
हां बोल.
हे तिकडे पण एकदा सांगू. 10 एप्रिल आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा आणलं हे बलून. 10 एप्रिल.
चल बॅग वगैरे सगळं जागेवर ठेव, कपडे काढते स्कूल ड्रेसचे. आज सुट्टी आहे पण स्कूलला जाऊन आली सिया. विहानचं काय चाललंय?
फेरी मारलं का नाही तर रडायचं काय?
काय रे तुझं अजून काय चाललंय सांग मला.
काय नाही मम्मा म्हण की हाय.
गायला दे चपाती मला, गायला चार ना पिल्लू.
अय्या काऊ आली आहे, चपाती काऊला.
धर चपाती चार ना गायला. बाबान दोघं ते पिल्लू आहे, पिल्लूला बी द्या. हा जा.
कपडे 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 आमच्या पोरचे.
नाही, काय, काय.
हा पिल्लूला पण द्या, पिल्लूला.
चला आम्ही जाऊन आलो, आता हे दोघं चाललेत मंदिरात.
बाय.
बाय.
म्हणजे तुला
नाही, हे देवाला.
लवकर या म्हणा.
इंजेक्शन लावून ये. बरं बरं नाही वाटत आहे ना.
हो हो, बाय.
ऐका ना, इथं फेरी मारू एकदा.
<laughs> मुलांना नको आता, ती रोज फिरते गाडीवर, स्कूलला जाता येता गाडीवरच असते ती रोज.
सकाळी पण फेरी मारूनच आल्या की काय लांब जाऊन.
आणि सकाळी आणि फिरून आल्या मंदिरात. तो विहानला सांगायचं नाही चला. का दमवतो? हा का दमवतो? मजा येते दमवायला? कसा बघतोय बघ आता. मजा येते तुला दमवायला मम्माला? असं नाही वाटत मम्माची मया नाही येत तुला की आपण मम्माला त्रास नाही दिला पाहिजे? आपण काय करतोय हे? आपण मम्माला दमवतोय, मम्माला त्रास देतोय. मम्मा देते का तुम्हाला त्रास?
बोल. हा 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 हा, मम्मा त्रास देते? काय देते सांग जरा, फॉर एक्झाम्पल. ओ मारते, बर मारते.
ऐका ना,
म्हणजे म्हणजे मम्मा चांगली नाही आहे. हा, विहानची मम्मा अजिबात चांगली नाही आहे. हा,
ऐका ना, ऐका ना.
ऐका ह्याचं ऐका.
किती रुपये आणले सांगू? आम्ही जेव्हा काल गेलो होतो ना कपडे बांधायला, तेव्हा हे आणले. आणि मग कधी?
नाही, तेव्हा नाही आणले, खूप दिवस झाला आणून. सिया छोटी होती तेव्हा आणले.
आता बघा, हे बघा,
पडशील रे.
हे बघा, हे बघा.
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय?
ए बट
लेपर्ड, व्हेरी गुड. आणि ह्याचं नाव काय आहे?
Doggy.
Doggy, very good. They both are friend. Friend, hello friend, hello.
Hello hello.
बरं आता सांग, तुम्हाला दमवतोस का ते सांग आधी.
हा, टोमॅटो.
का दमवतो?
मला आवडते खेळायला.
खेळ दमवतो का विचारलं मी तुला, दमवतो का?
मला खेळायला आवडते.
अरे तू दमवतो का?
मला आवडते खेळायला.
दमवायला पण आवडतं का? असं करू नको, इथं निघून जाईल. म्हणजे बघा आईज पाडलेत कसे लेपर्डचे, छान छान आईज होते. पोरांना जरा सुद्धा काही कळत नाही.
अंकल काय ना, अंकल हे बाईक काढा ना, मी काढा ना.
डॉगीच्या आईज. ए काढच पडते ना, तसं करायला चांगलं दिसत नाही मग डॉगी. बघ ह्याचं आईज गेलं तर कसं दिसतंय बिचारा, छोटंसं एवढं.
हा मग
चला आता लवकरच जेवायला बसलेत आज, भूक लागली सगळ्यांना.
मला गाडीत बसायचं आज दांड्या.
आणि मस्तपैकी सुगंध यायला लागला ह्या भाजीचा. कशाची भाजी आहे ग?
चाकवत आणि आंबट चुका.
वरण आहे, वरण.
आणि अशी वरण टाईप केलेली.
मस्त वेगळी हिरवी केली आज.